नियोजित ठिकाणी जे थांबण्याच्या जागा नव्हत्या तिथेही लोकांनी त्यांना थांबवलं आणि त्यांचं प्रचंड स्वागत केलं. सभा झाल्या, सभा भर उन्हात झाल्या, रात्री झाल्या, लोक थांबून राहिले. आताही आम्ही पुढे जात आहोत. मराठवाडाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र uddhavthackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या मागे ठामपणे उभा आहे आणि काही आमच्यातले चोर आणि लफंगे हे जरी अमिषाला बळी पडून किंवा घाबरून पळून गेले असले तरी या मराठवाड्यातला शिवसैनिक, शिवसेनेचे पदाधिकारी हे शिवसेनेच्याच मागे उभे आहेत आणि हेच कडवट शिवसैनिक uddhavthackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात आणि दिल्लीच्या सत्तेपर्यंत घेऊन जातील. जे चोर मंडळ आमच्यातून निघून गेलं आहे त्या चोर मंडळासंदर्भात काल सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा एकदा आपले निर्देश, आपल्या शंका या लोकांसमोर आणल्यात, देशासमोर आणल्यात. काल आपण पाहिलं असेल की जो लवाद आहे न्यायालयानं नेमलेला सर्वोच्च rahulnarwekar यांचा, त्या लवादानं जो अन्याय केला आमच्यावर, म्हणजे सरळ सरळ चोर आणि लफंग्यांना त्यांनी पात्र ठरवलं. घटनेच्या 10व्या शेड्यूलनुसार जो पक्षांतरबंदी कायदा आहे त्यानुसार पक्षांतर केलेल्या या शिंदे गटातल्या आमदारांना अपात्र ठरवणं हे अपरिहार्य होतं. पण त्या घटनेची पायमल्ली करून rahulnarwekar यांनी त्यांना पात्र ठरवलं. इतकंच नव्हे तर शिवसेना ही त्यांचीच, विधिमंडळ पक्षाच्या बहुमतावर शिवसेना ही त्यांची असा निर्णय देऊन बरं का स्वतःचं हसं करून घेतलं. त्याविरोधात केलेल्या याचिकेवर काल न्यायमूर्ती चंद्रचूड सरन्यायाधीश यांनी सांगितलं आहे, हा जो निकाल आहे हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाशी विसंगत आहे. विधिमंडळातल्या बहुमतावर कोणताही पक्ष ठरत नाही, पक्ष संघटन कोणाचंही ठरत नाही, पक्षातल्या संघटनेत बहुमत कोणाचं आहे याच्यावर पक्ष कोणाचाही ठरतो. पण लवादानं आपल्या अधिकार क्षेत्राच्या मर्यादा ओलांडून हा निर्णय दिला कारण त्यांच्यावर दबाव होता. हा जो लवाद म्हणून जो कोणी बसला आहे त्याने स्वतः 10 पक्षांतरे केलेली आहेत. ते कधी शिवसेनेमध्ये होते, कधी राष्ट्रवादीमध्ये होते, कधी अन्य कुठल्या पक्षात होते आणि आता ते भाजपात जाऊन विधानसभेचे अध्यक्ष झाले. या सगळ्याची दखल काल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असं त्यांच्या एकंदरीत निकालपत्रावर दिसत आहे. आम्हाला सर्वोच्च न्यायालयाकडून आशा आहे की लवादानं कोणताही निकाल दिला असला चोर मंडळाच्या बाजूनं तरी सर्वोच्च न्यायालयाने देशाला आशेची किरणं दाखवलेली आहेत आणि त्याच आशेच्या किरणांच्या संदर्भात आम्ही इतके आशावादी आहोत. फक्त वेळ काढूपणा नको. चोर मंडळाचे जे वकील आहेत ते रोज नवीन मुद्दा आणतायत, भंपक खोटेपणा त्यांच्या त्या मुद्द्यांमध्ये असतो. खरं म्हणजे सुनावणी संपलेली असून फक्त निकाल द्यायचा आहे हे असताना सुद्धा नवीन मुद्दे आणण्याची काही कारण नाही. काल काय म्हणे त्यांच्या वकिलाने सांगितलं की uddhavthackeray यांच्या वतीनं बनावट कागदपत्र समोर आणली. कोणती बनावट कागदपत्र? काय शिवसेना ही बनावट आहे? काय बाळासाहेब ठाकरे बनावट आहेत? त्यांनी स्थापन केलेली शिवसेना बनावट आहे? हे बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्वच मान्य करत नाहीत, हाच बनावटपणा आहे या लोकांचा. आणि आम्ही लढू, आमची लढाई उत्तम चाललेली आहे. ती लढाई न्यायालयात आणि जनतेच्या न्यायालयात अशा दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरे ही लढाई लढतायत आणि विजय आमचा होईल. बोला, कोण सोडून द्या.
काल रामदास कदम म्हणतायत की रामदास कदम भाजप गळा कापतं केसांना, नेमकं कशी स्ट्रॅटेजी काय आहे भाजपची गळा कापण्याची?
आता त्यांचा गळा कापताय तर त्यांच्या गळ्यावर तर आम्ही कशाला गळा काढू?
नाही, भाजप.
सर, रामदास कदमांच्या मुलाची काल प्रदूषण मंडळाच्या पदी वर्णी झाली. नियम असा आहे की 25 वर्षाचा अनुभव असेल तर ती निवड झाली पाहिजे, परंतु केवळ कदमांच्या.
बघा, या सरकारमध्ये सर्वच गोष्टी बेकायदेशीर घटनाबाह्य होत आहेत, पूर्ण बेकायदेशीर आणि घटनाबाह्य होत आहेत. त्याच्यामुळे आता ज्या घटनाबाह्य गोष्टी सुरू आहेत त्याच्यावर न्यायालय निर्णय घेईल.
साहेब, काल उद्धव साहेबांनी ऑफर दिली गडकरी साहेबांना की महाविकास आघाडीत या आणि उभा राहा. त्याच्यानंतर बावनकुळे असं म्हणतायत की गडकरींना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील.
बावनकुळेंनी स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते, आपल्याला माहीत असेल विधान.